नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणचे पन्नास प्रश्न घेतलेले आहेत. बघा, हे पन्नास प्रश्न येणाऱ्या सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा, वाजी या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता पहा. वाजी या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील घोडा. या ठिकाणी पहा वाजी या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, सुप्रसिद्ध या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा, सुप्रसिद्ध या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा, कुप्रसिद्ध सुप्रसिद्ध या शब्दाचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, अनेक शब्दाबद्दल या ठिकाणी एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी काय विचारले, जे टाळता येऊ शकत नाही अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे, जे टाळता येऊ शकत नाही. बघा, अपरिहार्य ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौथा पहा, बटाट्याची चाळ या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बटाट्याची चाळ या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील पु ल देशपांडे बटाट्याची चाळ या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, स्वामी या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? स्वामी या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दो या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक दोन राहील रणजित देसाई स्वामी या कादंबरीचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक सहावा बघा, विशाखा या काव्यसंग्रहाचे लेखक खालीलपैकी कोण? बघा, विशाखा या काव्यसंग्रहाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता. बघा, वि वा शिरवाडकर विशाखा या काव्यसंग्रहाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, जास्त जुळणारी म्हण या ठिकाणी आपल्याला ओळखायची आहे. बघा, या ठिकाणी म्हण पहा, असतील सीते तर जमतील भूते. बघा, या ठिकाणी म्हण आहे जास्त जुळणारी म्हण आपल्याला ओळखायची आहे. बघा, असतील सीते तर जमतील भूते. बघा, हात ओला तर मित्र भला. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी जास्त जुळणारी म्हण राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी वाक्यप्रचार पहा, आभाळ ठेंगणे होणे. बघा, या ठिकाणी वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे, आभाळ ठेंगणे होणे. बघा, अत्या आनंद होणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक सातवा बघा, जे शब्द नामाबद्दल विशेष माहिती देतात व त्या शब्दाची व्याप्ती मर्यादित करतात त्या शब्दांना खालीलपैकी कोणते शब्द म्हणतात?
बघा जे शब्द बघा नामाबद्दल विशेष माहिती देतात बघा त्या शब्दांना बघा विशेषण या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक आठवा बघा गिरीश बघा या ठिकाणी शब्द आहे तर हा शब्द पुढीलपैकी कोणत्या एका संधीचं या ठिकाणी उदाहरण बघा गिरीश या शब्दामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारची संधी आहे? बघा गिरीश या शब्दामध्ये बघा स्वर संधी या प्रकारची संधी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा रामूची बहीण हुशार आहे या ठिकाणी अधोरेखित शब्दाची या ठिकाणी आपल्याला विभक्ती ओळखायची. रामूची बहीण हुशार आहे अधोरेखित शब्दाची विभक्ती आपल्याला ओळखायची आहे. बघा रामूची बघा चा ची चे बघा चा ची चे बघा हे षष्ठी विभक्तीचे प्रत्यय ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दहावा बघा प्रतिवर्ष या ठिकाणी बघा एक शब्द आहे या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा समास बघा प्रतिवर्ष प्रत्येक वर्षी. बघा परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता. प्रतिवर्ष बघा या शब्दामध्ये बघा अव्ययभाव समास ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा वाक्याचा काळ या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा मी भोजन केले होते बघा या ठिकाणी वाक्य आहे या वाक्याचा काळ आपल्याला सांगा मी भोजन केले होते. बघा या ठिकाणी वाक्यामध्ये बघा क्रिया या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. बघा पूर्ण भूतकाळाचं वाक्य ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा गिरीश बघा हे पुढीलपैकी कोणत्या एका कवीचा टोपण नाव बघा गिरीश बघा हे पुढीलपैकी कोणत्या एका कवीचं टोपण नाव आहे गिरीश. बघा गिरीश बघा हे टोपण नाव बघा शंकर केशव कानेटकर बघा यांचं या ठिकाणी गिरीश या ठिकाणी हे टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा वाक्याचा प्रयोग या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. आईने बाळाला निजविले बघा या ठिकाणी वाक्य आहे या वाक्याचा प्रयोग आपल्याला सांगायचा आहे. आईने बाळाला निजविले बघा सकर्मक भावे या ठिकाणी या वाक्याचा प्रयोग राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा विरुद्ध लिंगाचा पर्याय या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी हंस या ठिकाणी बघा शब्द आहे या या ठिकाणी आपला विरुद्ध लिंगी पर्याय आपल्याला सांगायचा आहे. हंस हंसी बघा बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा पुढील शब्दाचे या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी अर्थ सांगायचा आहे. विप्र बघा या ठिकाणी शब्द आहे योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगा. विप्र म्हणजे बघा ब्राह्मण ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा भाकरी गाजर अडकित्ता खलबत्ता बघा या ठिकाणी काही शब्द आहेत हे शब्द बघा खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. बघा भाकरी गाजर अडकित्ता खलबत्ता बघा हे सर्व शब्द बघा कानडी बघा या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा आता कोठे मला जीवनाचा अर्थ कळत आहे बघा या ठिकाणी वाक्य आहे.
या वाक्याचा काळ आपल्याला सांगायचा आहे. आता कुठे मला जीवनाचा अर्थ कळत आहे. बघा अपूर्ण वर्तमान काळाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा काळ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा त्राटिका, बघा या ठिकाणी अलंकारिक शब्द आहे, या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा त्राटिका. बघा त्राटिका बघा या ठिकाणी कजाग स्त्री ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दुःखाने सोडलेला लांब श्वास शब्दसमूहाबद्दल या ठिकाणी एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. दुःखाने सोडलेला लांब श्वास शब्दसमूहाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा शुष्कार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, थंडा फराळ करणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. थंडा फराळ करणे, बघा थंडा फराळ करणे म्हणजे उपाशी राहणे. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, साखर. बघा या ठिकाणी शब्द आहे, या शब्दाची या ठिकाणी जात आपल्याला सांगायची आहे साखर. बघा साखर बघा या शब्दाची जात बघा नाम या ठिकाणी साखर या शब्दाची जात राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सूर्य या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा सूर्य या शब्दाचा समानार्थी बघा नसलेला शब्द म्हणजेच बघा शशांक या ठिकाणी सूर्य या शब्दाचा बघा समानार्थी नसलेला तो शब्द आहे. दिनकर, भास्कर, आदित्य बघा हे सर्व शब्द सूर्य या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. शशांक म्हणजे या ठिकाणी चंद्रम, म्हणजेच या ठिकाणी शशांक या ठिकाणी समानार्थी नसलेला तो शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, या ठिकाणी बघा जोड शब्द या ठिकाणी नसलेला शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. जोड शब्द या ठिकाणी नसलेल्या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. जोड शब्द नसलेला पर्याय. बघा गडद निळे या ठिकाणी जोड शब्द या ठिकाणी नसलेला तो पर्याय राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, व्यक्ती आणि वल्ली या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण? बघा व्यक्ती आणि वल्ली या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा व्यक्ती आणि वल्ली या पुस्तकाचे पु ल देशपांडे व्यक्ती आणि वल्ली बघा या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विशाखा या काव्यसंग्रहाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा विशाखा बघा या काव्यसंग्रह विवा शिरवाडकर विशाखा या काव्यसंग्रहाचे लेखक आहेत. बघा प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, भार्या कांता बघा या ठिकाणी काही शब्द आहेत, हे शब्द बघा खालीलपैकी कोणत्या एका शब्दाचे समानार्थी शब्द आहेत? बघा भार्या कांता बघा हे शब्द त्या ठिकाणी पत्नी या ठिकाणी या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कर्कश या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा कर्कश, बघा कर्कश या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द बघा मंजूळ या ठिकाणी कर्कश या शब्दाचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा मनात मांडे खाणे बघा या ठिकाणी वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. मनात मांडे खाणे.
बघा या ठिकाणी ऑप्शन मनोराज्य करणे या ठिकाणी आपले योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राजवाडा या शब्दामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा समास? बघा राजवाडा या शब्दामध्ये बघा पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा समास आहे? राजवाडा. बघा राज्यांचा वाडा राजवाडा, बघा तत्पुरुष समास या प्रकारचा या ठिकाणी समास आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, वाक्य पूर्ण झाल्यावर खालीलपैकी कोणते चिन्ह वापरतात? वाक्य पूर्ण झाल्यावर खालीलपैकी कोणते चिन्ह वापरतात? बघा वाक्य पूर्ण झाल्यावर बघा पूर्णविराम या प्रकारचे या ठिकाणी विरामचिन्हे वापरतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बेडूक या शब्दाचे या ठिकाणी आपल्याला स्त्रीलिंगी रूप सांगायचे आहे. बघा बेडूक या ठिकाणी शब्द आहे तर स्त्रीलिंगी रूप या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विस्मय या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा विस्मय या ठिकाणी बघा शब्द आहे, या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे विस्मय. बघा विस्मय म्हणजे बघा आश्चर्य, ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सूर्य या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता? बघा सूर्य या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा आदित्य बघा या ठिकाणी सूर्य या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनेक बघा अनेक शब्दाबद्दल एक शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा अल्प काळामध्ये बघा नष्ट होणारे, बघा अल्प काळामध्ये नष्ट होणारे शब्दसमूहाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा क्षणभंगूर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मनीषा या ठिकाणी योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा खायला काळ भुईला भार या ठिकाणी बघा म्हण आहे, या म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. खायला काळ भुईला भार. बघा बघा निरुपयोगी मनुष्य, ऑप्शन क्रमांक बघा निरुपयोगी मनुष्य बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गावाचे प्रवेशद्वार त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा गावाचं प्रवेशद्वार त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा गावाचं प्रवेशद्वार त्यांना या ठिकाणी वेस या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनुराग या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. अनुराग या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे अनुराग. बघा अनुराग म्हणजे बघा प्रेम, ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, साम्यवाद या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा साम्यवाद या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा साम्यवाद बघा भांडवलशाही या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा पर्वणी, बघा या ठिकाणी अलंकारिक शब्द आहे, या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. पर्वणी, बघा पर्वणी म्हणजे बघा अतिशय दुर्मिळ संधी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गाजर, अडकित्ता, खलबत्ता, किल्ली, चाकरी. बघा या ठिकाणी काही शब्द आहेत. बघा हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठीमध्ये आलेले शब्द आहेत. बघा गाजर, अडकित्ता, खलबत्ता, किल्ली, भाकरी, चक्री. बघा हे सर्व शब्द कानडी या भाषेमधून मराठीमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अब्रू, अत्तर, पेशवा, पोशाख. बघा या ठिकाणी काही शब्द आहेत. बघा हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. बघा अब्रू, अत्तर, पेशवा. बघा हे सर्व शब्द बघा फारसी या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. बघा शब्दाची या ठिकाणी जात आपल्याला सांगायची आहे शंभर. बघा शंभर या ठिकाणी शब्द आहे, या शब्दाची जात आपल्याला सांगायची शंभर. बघा शंभर बघा सर्वनाम या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सामान्य नाम या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. बघा पुरुष, दिल्ली, दास्य, गणेश. बघा या ठिकाणी चार शब्द आहेत. सामान्य नाम या ठिकाणी आपल्याला शब्द ओळखाय, सामान्य नाम. बघा पुरुष या ठिकाणी बघा सामान्य नाम या ठिकाणी असेल तो पर्याय राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मी चित्रपट पाहिला असेन. बघा मी चित्रपट पाहिला असेन हे वाक्य खालीलपैकी कोणत्या एका काळाचं वाक्य आहे. बघा मी चित्रपट पाहिला असेन. बघा पाहिला असेन. बघा या ठिकाणी बघा पूर्ण भविष्यकाळाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा काळ राहील. प्रयोजक क्रियापद या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. प्रयोजक क्रियापद या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. बघा विदूषकाने मुलांना हसविले. बघा या वाक्यामध्ये बघा प्रयोजक क्रियापद या प्रकारचं या ठिकाणी क्रियापद आहे. बघा शब्दाची संधी या ठिकाणी आपल्याला ओळखाय. अधोगती बघा या ठिकाणी शब्द आहे, तर अधोगती बघा या शब्दाची या ठिकाणी संधी आपल्याला ओळखायची. अधोगती या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची संधी आहे. बघा विसर्ग संधी बघा या प्रकारची संधी आहे. प्रश्न क्रमांक गायीने गवत खाल्ले. बघा गायीने गवत खाल्ले या ठिकाणी बघा अधोरेखित शब्दाची विभक्ती आपल्याला सांगायची. गायीने, ने ए शी. बघा ने ए शी बघा हे प्रत्यय तृतीया या विभक्तीचे प्रत्यय असतात. प्रश्न क्रमांक गायरान या शब्दामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा समास. बघा गायरान या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा समास आहे. गायरान, गायीचे रान. बघा तत्पुरुष समास ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा अर्जुन या शब्दामध्ये बघा अर्जुन या शब्दाचे समानार्थी शब्द खालीलपैकी कोणते. बघा अर्जुन या शब्दाचे समानार्थी शब्द खालीलपैकी कोणते आहेत. बघा पार्थ आणि धनंजय अर्जुन या शब्दाचे योग्य समानार्थी शब्द आहेत.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा, स्वतःचे स्वतःच लिहिलेले चरित्र त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा, स्वतःचे स्वतःच लिहिलेले चरित्र म्हणजे बघा आत्मचरित्र. ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. ओनामा करणे. बघा, ओनामा करणे म्हणजे बघा प्रारंभ करणे, प्रारंभ करणे म्हणजे सुरुवात करणे. बघा, ऑप्शन क्रमांक चार आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा, पाताळ यंत्री या ठिकाणी अलंकारिक शब्द आहे, या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा, पाताळ यंत्री म्हणजे बघा अतिशय कुटील कारस्थानी व्यक्ती. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नाल अनारसा ताळा. बघा, या ठिकाणी काही शब्द आहेत, हे शब्द कोणत्या भाषेमधले या ठिकाणी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? बघा, तेलुगू या भाषेमधून या ठिकाणी आलेले ते शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाक्याचा काळ आपल्याला सांगायचा आहे. मी अभ्यास करत असे. बघा, मी अभ्यास करत असे. बघा, मी अभ्यास करत असे. बघा, या ठिकाणी हे वाक्य बघा रीती भूतकाळाचं या ठिकाणी हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक बघा, अरुणाचल या शब्दामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारची संधी? बघा, अरुणाचल या शब्दामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारची संधी आहे? अरुणाचल. बघा, स्वरसंधी या प्रकारची संधी आहे. बघा, विभक्ती या ठिकाणी आपल्याला ओळखायची आहे. शहरात खूप लोक राहतात. शहरात बघा त इ आ हे पुढीलपैकी कोणत्या एका विभक्तीचे प्रत्यय असतात? त इ आ बघा हे सप्तमी हे विभक्तीचे प्रत्यय असतात. बघा, विष्णू वामन शिरवाडकर यांचं टोपण नाव खालीलपैकी कोणतं? बघा, विष्णू वामन शिरवाडकर यांचं टोपण नाव खालीलपैकी कोणतं आहे? बघा, कुसुमाग्रज हे विष्णू वामन शिरवाडकर यांचे या ठिकाणी टोपण नाव आहे. मग या ठिकाणी लिंग आपल्याला बदलायचं आहे. बघा, उंट या ठिकाणी बघा शब्द आहे, लिंग आपल्याला बदलायचं आहे. उंट बघा सांडणी. ऑप्शन क्रमांक चार आपले योग्य उत्तर राहील. बघा, अक्का बघा अण्णा अक्का अप्पा या ठिकाणी काही शब्द आहेत, हे शब्द कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? बघा, अण्णा अक्का अप्पा बघा हे कानडी भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विधायक या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. विधायक बघा, विधायक बघा या शब्दाचा विध्वंसक या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. बघा, कंठस्नान घालणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. कंठस्नान घालणे. बघा, कंठस्नान घालणे म्हणजे बघा ठार मारणे. ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वसुंधरा या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा, वसुंधरा या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्व व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो पहा, आपल्याकडे बघा एक दहा हजार प्रश्नाचं एक अतिसंभाव्य पी डी एफ आहे, त्यामध्ये आपण सर्व विषयाचे प्रश्न टाकलेले आहेत. जर कोणाला बघा अतिसंभाव्य दहा हजार प्रश्नाचं पी डी एफ घ्यायचं असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर सर्व I M P P D F हे पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे.